नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे फेसवन येथे एडुटेक स्कूल. अ, या शाळेने आज एक्झिबिशन आहे शाळेचं आणि इथं मुलांनी छान असं काही परफॉर्मन्स केलेलं आहे आणि काही खूप काही दाखवलेलं आहे आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. एकदम अशी लहान लहान म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतची मुलं आहे ती आणि खूप काही छान असं काही बनवलेलं आहे आणि संदेश दिलेला आहे. मी माझ्या पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघू शकता किती छोटी मुलं आहेत.
Now this cotton is modified crop.
एक minute Ma'am, एक minute.
So, for example, B T corn, B T maize, B T brinjal. I guess you are many many thank you.
एक मिनट मैम.
अ, कुछ यहाँ पर स्टूडेंट है, वो बताना चाहेंगे. क्या है बताओगे, क्या संदेश है?
Uh, this is the invention of angles.
Invention of angles.
Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh.
My name is Akhtar Hossein Shah
And my name is Mariam Wakar. We are from grade five.
and we are from grade five. You all must have heard about angles, right angle, acute angle, et cetera.
But do you know when, where and who invented the angles?
Yes, today we will be talking about the invention of angles. The history of mathematical measurement of angles were dated back in fifteen hundred B C in Egypt, where they used angles to measure sunlight shadow on stones. The first angle was created by a mathematician called Euclid.
Okay, thank you. आणि मी अजून काही दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. खूप छान काही असं मुलांनी प्रदर्शन केलेलं आहे.
मैम एक मिनट मैम, अंकल एक मिनट, वो वीडियो बना रहे।
It also caused it also caused ozone layer and it also causes
When a rays of light
it bounces back and it is called reflection of light.
ma'am एक।
L H की अमाउंट ज़्यादा हो जाती है और एफ एस एच की अमाउंट ज़्यादा कम हो जाती है.
एक स्मार्ट सिटी म्हणून इथे काही बनवलेलं आहे मुलींनी, ते मी दाखवतो पुन्हा.
तो वो छोटे छोटे बॉल की तरह हो जाता है. जैसे कि आप यहाँ पर देखेंगे तो ये नॉर्मल ओवरी हमारी ऐसी होती है.
स्टूडेंट जी, ये इस, ये इसके बारे में बताओ, ये क्या है आपने बनाया?
Uh, the digestive system of the human body comprises a group of organs that uh, That uh, of organs, uh, food, uh, the work together in converting food and energy into a uh, food into energy, basic nutrients to power the body. Uh, the please,
म्हणजे असं नवनवीन काही बनवून अ, एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे मुलांचा. एअर पोल्युशन असो, केमिकल फॅक्टरी असो, स्मार्ट सिटी असो,
Please feedback दे देना ताबिश भाई के फ्रेंड हूँ, मुझे पता है.
बघू शकता. Energy resource.
अरे जाओ उधर साइन दे के आ जाओ, गाड़ी की
अपने अपने उसके पास रहते हैं, प्रोजेक्ट के पास.
Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. My name is Bandeshwar Ibrahim Sheikh. My name is Abdul Rahman. My name is Alika Chaudhary.
Student जी, ये क्या बनाया आपने?
Solar system.
Solar system, ऊर्जा, लाईट जिससे
Good morning one and all present here. We have all gathered here to see the
अ, इथे दाखवतो मी एक सोलार सिस्टम बनवलेला आहे. अ, जे आपण सोलार म्हणजे ऊर्जाचा वापर करण्यासाठी ज्याचा उपयोग केला जातो, सोलार ऊर्जा म्हणून हा प्रकल्प त्यांनी दाखवलेला आहे, बनवलेला आहे.
Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh.
I'm Sadia Ansari. I'm Afifa Sheikh.
I am Mariam Khan.
ये क्या बना है, आप बताओगे?
This in max types of angles. Like right angle, right angle, obtuse angle, and acute angle, straight angle.
Okay.
So the the angle of ninety degree is right angle, and angle of one ten degree is called straight angle.
एक इथे की छान एक बनवलेला आहे एक प्रोजेक्ट, याच्यामध्ये दाखवलेलं आहे की जुन्या कालामध्ये कशी घरं होती, विहीर कशी होती आणि अ, पशु प्राणी यांना म्हणजे असे राहण्यासाठी किंवा त्यांना खाण्यासाठी काय काय असं लागायचं, ते एक बनवलेलं आहे या मुलांनी. खूप छान असं अप्रतिम.
Myself, and my We are from grade
Subordinator, subordinated code.
नक्कीच पहिलीचे दहावीपर्यंतचे आहे मुलं मुली आहेत आणि त्यांनी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. खूप असं प्रोजेक्टमधून काही संदेश देण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.